नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा and Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत इडली ढोकळा. हा इडली ढोकळा खायला खूप टेस्टी लागतो. तुम्हाला हा इडली ढोकळा 2 in 1 taste देईल. एकतर तुम्हाला गुजरातच्या ढोकळ्याची पण आठवण होईल, त्यासोबतच साऊथ इंडियन इडलीची पण आठवण होईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इडली ढोकळा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 कप बेसन घेतलेलं आहे. मेजरमेंटसाठी तुम्ही कुठलीही वाटी किंवा कप सेट करू शकता. इथे बेसन चाळून घेतलं. त्यानंतर 1 कप दही, दही शक्यतो आंबट घ्यायचं पण फ्रेश घ्यायचं. 1 चम्मच मोहरी, 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट पावडर, 1 वाटी शेंगदाणे भाजून घेतले, 1 चम्मच लिंबाचा रस, 2 चम्मच साखर. इथे 5 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहे उभ्या, 1 वाटी कढीपत्ता, चवीनुसार मीठ, 1 चम्मच साखर, अर्धा कप रवा घेतलेला आहे. इथे बारीक रवा घेतला मी, 1 इनोचा sachet, lemon yellow food colour. तुम्हाला हवा असेल तुम्ही इथे हळदीचा यूज पण करू शकता. 2 चम्मच दही, इथे 7 लसणाच्या पाकळ्या, 1 वाटी कोथिंबीर, 5 हिरव्या मिरच्या. इडली ढोकळा बनवण्यासाठी प्रथम आपल्याला त्यासाठी लागणारं बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यावर अशा प्रकारे स्ट्रेनर ठेवायचं. त्यानंतर यामध्ये बेसन ॲड करून घेऊया. मी बेसन आधी पण सुरुवातीला चाळून घेतलं होतं आणि आता पुन्हा बेसन चाळत आहे. आता यामध्ये रवा ॲड करायचा. आता हे दोन्ही साहित्य आपल्याला चाळून घ्यायचं आहे. असं साहित्य चाळून घेतल्यामुळे इडली छान सॉफ्ट तयार होते. आता तुम्ही बघू शकता तिथे मी रवा आणि बेसन चाळून घेतलेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. त्यानंतर lemon yellow food colour add करून घ्यायचा. तुम्हाला हवा असेल तुम्ही इथे हळद पण ॲड करू शकता. आता हे सर्व साहित्य विस्कच्या साहाय्याने मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये साखर ॲड करायची. आता यामध्ये दही ॲड करून घेऊया. दही ॲड केल्याच्या नंतर पुन्हा सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. आपण जर यामध्ये हळद ॲड केली तर हळदीचे रेड स्पॉट येतात यावर, त्यामुळे मी इथे फूड कलरचा यूज केलेला आहे. आता या स्टेजला लिंबाचा रस ॲड करायचा. त्यासोबतच थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. इथे आपल्याला बॅटर खूप जास्त पातळ किंवा घट्ट करून घ्यायचं नाही.
हे बॅटर बनवण्यासाठी मला 3/4 कप पाणी लागलेलं आहे. 3/4 कप पाणी म्हणजे 1 कपपेक्षा थोडंसं कमी. तुम्ही बघू शकतात आपलं किती छान स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये गाठी वगैरे पडलेले नाही. आता या बॅटरवर आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवल्याच्या नंतर आपण हे बॅटर 15 मिनिटांसाठी साईडला ठेवणार आहोत, कारण यामध्ये बेसन आणि रवा आहे. रवा छान फुगला जाईल आणि बेसन पण छान भिजेल, तर आपली इडली छान स्पॉन्जी तयार होईल. आता आपण इडली ढोकळ्यासोबत सर्व केली जाणारी चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेऊया. त्यानंतर हिरव्या मिरच्या ॲड करून घ्यायच्या, लसणाच्या पाकळ्या, शेंगदाणे, डेसिकेटेड कोकोनट पावडर, चवीनुसार मीठ, 2 चम्मच दही, त्यानंतर पाणी ॲड करायचं आहे अर्धा कप. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी चटणी मिक्सरमध्ये फिरून घेतलेली आहे. आता आपण या चटणीला तडका मारून घेऊया. त्यासाठी एका चम्मचमध्ये मी 2 चम्मच ऑइल गरम करून घेतलं. आता यामध्ये मोहरी ॲड करून घेऊया. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. आता हा तडका आपण या चटणीवर टाकून घेऊया. एकदा चटणी मिक्स करून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे इडली ढोकळ्यासोबत सर्व करण्यासाठी लागणारी. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण इडली ढोकळा बनवण्यासाठी लागणारा तडका रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी स्टीलचं पातेलं ठेवलेलं आहे मी. यामध्ये 1 चम्मच ऑइल टाकलं होतं. ऑइल गरम झाला. आता या स्टेजला मोहरी ॲड करून घेऊया. मोहरी तडतडली की यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा. त्यानंतर हिरव्या मिरच्या ॲड करून घेऊया. आता या स्टेजला अर्धा कप पाणी ॲड करायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. त्यासोबतच साखर ॲड करायची. आता आपण हा तडका उकळून घेणार आहोत. हे बघा, इथे तडक्यावर उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. इथे आपण तडका पूर्णपणे थंड करून घेणार आहोत इडली ढोकळ्यावर टाकण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं बॅटर छान सेट झालेलं आहे. हे बघा, बॅटर थोडंसं घट्ट झालं कारण की रवा छान फुगलेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये 1 चम्मच ऑइल ॲड करून घेऊया. इडली छान सॉफ्ट तयार होते ऑइल ॲड केल्यामुळं. पुन्हा एकदा बॅटर मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, अशा प्रकारे मी ऑइल मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये 2 चम्मच पाणी ॲड करायचं, म्हणजे बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होते. इथे बॅटर आपल्याला खूप जास्त घट्ट पण नाही पाहिजे किंवा खूप जास्त पातळ पण नाही पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे मी पाणी मिक्स करून घेतलेलं आहे बॅटरमध्ये. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण इनोचं शाशे ॲड करून घेऊया. जेव्हा इडली बनवायची असेल तेव्हाच इनो ॲड करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे बेकिंग सोडा ॲड केला तरी चालेल. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया हलक्या हाताने. इनो ॲड केल्याच्या नंतर आपल्याला बॅटर खूप जास्त फास्ट हलवायचं नाही. हे बघा, अशा प्रकारे इडली ढोकळा बनवण्यासाठी लागणारं बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण हे बॅटर इडलीच्या चाळण्यामध्ये भरून घेऊया. त्यासाठी अशा प्रकारे चाळण्याला मी ऑइलने ग्रीस करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इनो ॲड केल्याच्या नंतर बॅटर किती फ्लफी तयार झालेलं आहे आपलं. आता आपण या चाळणीमध्ये अशा प्रकारे बॅटर भरून घेऊया. राहिलेल्या सर्व चाळण्यामध्ये याच पद्धतीने बॅटर भरून घ्यायचं. आता इथे इडली स्टीम करण्यासाठी मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये मी 2 लिंबाचे स्लाइस ॲड केलेला आहे, कारण की मग इडलीचं भांडं काळं पडत नाही. आता यामध्ये आपण चाळण्या ठेवून घेऊया इडलीच्या. इथे आपल्याला अल्टरनेट चाळण्या ठेवायच्या आहे. इथे आपण 15 ते 20 मिनिटांसाठी इडली स्टीम करून घेणार आहोत मीडियम फ्लेमवर. आता यावर झाकण ठेवूया. आता इथे 20 मिनिटं कंप्लीट झालेली आहे. आपण चेक करूया आपली इडली स्टीम झाली की नाही. त्यासाठी अशा प्रकारे टूथपिक घ्यायची आणि इडलीमध्ये इन्सर्ट करायची. जर टूथपिक क्लिअर निघली तर समजून घ्यायची आपली इडली व्यवस्थित स्टीम झालेली आहे. हे बघा, आपली इडली व्यवस्थित स्टीम झालेली आहे, टूथपिक क्लीन आली आपली. आता आपण ही इडली थंड झाल्याच्या नंतरच डिमोल्ड करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली इडली पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण ही इडली डिमोल्ड करून घेऊया. त्यासाठी चाकूच्या साहाय्याने त्याची साईड लूज करून घ्यायची अशा प्रकारे. साईड लूज केल्याच्या नंतर चम्मचने अशा प्रकारे डिमोल्ड करून घ्यायच्या इडल्या. हे बघा किती स्पॉन्जी इडली तयार झालेली आहे आपली. राहिलेले सर्व इडली याच पद्धतीने डिमोल्ड करून घेऊया.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व इडल्या डिमोल्ड करून घेतलेल्या आहे. हे बघा, इथे आपली चटणी रेडी झाली, त्यासोबतच इडली ढोकळा पण रेडी झालेला आहे. आता आपण तयार केलेला तडका यावर ॲड करून घेऊया, म्हणजे आपली इडली मॉइस्ट लागेल खाताना. हे बघा, अशा प्रकारे तडका अप्लाय करून घ्यायचा आहे इडलीवर. राहिलेल्या सर्व इडलीवर याच पद्धतीने तडका अप्लाय करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व इडली ढोकळ्यावर तडका टाकून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपलं फायनल लुक कसं आहे इडली ढोकळ्याचं. आता मी तुम्हाला एक इडली ढोकळा तोडून दाखवते, तुम्हाला त्याहून कळेल की आपली इडली ढोकळा किती सॉफ्ट आणि स्पंजी तयार झालेली आहे. हे बघा, किती छान जाळीदार इडली ढोकळा तयार झालेला आहे आपला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी सुपर स्पॉन्जी इडली ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.